जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या सोलापूर जिल्ह्यातून दोन खूप धक्कादायक बातम्या आल्या आहेत मित्रांनो. तर त्या बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मित्रांनो, पहिली बातमी म्हणजे आपल्या सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार. तर मित्रांनो, ही खूपच धक्कादायक बातमी आली आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, दुसरी बातमी म्हणजे एका उमेदवाराचं आमदारकीचं पद जाणार. आता कशामुळे जाणार आपण हे व्हिडिओमध्ये पाहू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. व्हिडिओला नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. खाली सबस्क्राईबचं बटन आहे मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आपल्याला खूप प्रोत्साहन मिळतं सबस्क्राईब केल्यावर. तर मित्रांनो, ह्या बातम्या ऐकल्यावर तुम्हाला खूप धक्का बसेल. तर मित्रांनो, त्याला ती बातमी पाहूया. तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री करण्याचा खूप दिवसापासून निर्णय चालू होता मित्रांनो. आणि पहिल्यांदा सांगोला तालुक्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांना सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री करण्याचा निर्णय घेतला होता मित्रांनो. पण आता त्यात खूप मोठा बदल झाला आहे मित्रांनो. तर आपण तो बदल पाहू. तर मित्रांनो, आता कोण होणार सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री याविषयी मोठ्या चर्चा चालू होत्या आणि आज धक्कादायक एक बातमी आली आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, कोण होणार आपण पाहूया. तर मित्रांनो, आज नावे आलेली म्हणजे तीन नावे आलेत मित्रांनो. तर मित्रांनो, पहिलं नाव म्हणजे मंगळवेढा तालुक्याचे आमदार समाधान आवताडे आणि दुसरे नाव म्हणजे माळशिरस तालुक्याचे आमदार राम सातपुते आणि तिसरं नाव म्हणजे गणपतराव देशमुखचे नातू बाबासाहेब देशमुख, सांगोला तालुक्याचे आमदार. आणि मित्रांनो, आपली दुसरी बातमी म्हणजे धक्कादायक, कुठल्या उमेदवाराचे आमदारकीचे पद जाणार. तर मित्रांनो, प्रसारमाध्यमातून खूप बातम्या येत होत्या की सोलापूर जिल्ह्यातल्या एका आमदाराचे आमदारकी पद जाणार. तर मित्रांनो, हे किती खरं आहे? तर मित्रांनो, ही बातमी खोटी आहे मित्रांनो. तर अशा फेक बातम्या पसरवल्या आहे.